नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. युवकांनो, आरक्षण, शिक्षण, रोजगार नाही म्हणून आत्महत्या करू नका. तुमच्या करिअरसाठी पाठीशी मी खंबीरपणाने उभा राहील. माझ्याकडे या, तुम्हाला उज्ज्वल भविष्यासाठी मदतीचा हात मिळेल, असे आवाहन काँग्रेस पक्षाचे सांस्कृतिक विभागाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रस्ट संचालित सूर्या करिअर अकॅडमी आणि विद्यालयाचे संस्थापक उद्योगपती शंकर ढावरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. महाराष्ट्रात आरक्षण, शिक्षण, रोजगार मिळत नसल्याने युवा पिढीमध्ये नैराश्य येऊन आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहे. देशाचे भावी आधारस्तंभ आईवडिलांचा देखील विचार न करता मृत्यूला कवटाळत असतील तर आपण फक्त पाहत बसायचे, पेपरात बातम्या वाचायच्या आणि हळहळ करायची, हे मला मान्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रस्ट संचालित सूर्या करिअर अकॅडमी अशा गरजू युवक युवती यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी संपूर्ण सहाय्य आणि रोजगार, नोकरी देखील उपलब्ध करून देईल. तेव्हा आत्महत्या करू नका, आम्हाला संपर्क साधा, तुमच्या जीवनाला योग्य दिशा आमच्याकडे मिळेल, असेही शंकर ढावरे यावेळी म्हणाले. शंकर ढावरे हे यशस्वी उद्योजक असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रस्ट संचालित सूर्या करिअर अकॅडमी आणि विद्यालय यांच्या माध्यमातून विद्यार्थी आणि युवक युवती यांच्यासाठी उत्तम शिक्षण, पोलीस लष्कर भरती प्रशिक्षण, शासकीय स्पर्धा परीक्षा यांचे कोर्सेस, शिबिरे हे उपक्रम सामाजिक बांधिलकीच्या नात्याने राबवत असतात. त्यांच्या विद्यालय आणि शाळेमध्ये इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत दर्जेदार शिक्षण मिळते. आंबेडकरी चळवळीतील ते लढाऊ बाण्याचे नेते आहेत. काँग्रेस पक्षाचे सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आहेत. मातृभक्त, गोपालक, समाजसेवक म्हणून त्यांची जनमानसात प्रतिमा आहे. पाहूया त्यांनी साधलेला हा संवाद.
पुणे शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे प्रकार चाललेले आहेत मुलांचे किंवा विद्यार्थ्यांचे आत्महत्या प्रकार हा कुठेतरी थांबला पाहिजे. विद्यार्थ्यांनो किंवा विद्यार्थिनींनो, तुम्ही ह्या आत्महत्याचा प्रयत्न कशासाठी करताय? आत्महत्या करू नका. तुम्ही देशाचे एक उज्ज्वल नागरिक आहात. उद्याचे भवितव्य तुमच्यामध्ये आहे, तुमच्या हातामध्ये आहे आणि आईवडिलांचं स्वप्न आहे तुमच्याकडून, देशाचं स्वप्न आहे तुमच्याकडून. आणि तुम्ही जर अशा किरकोळ गोष्टीसाठी जर कुठल्या तरी आरक्षणासाठी, कुठल्या तरी मुद्द्यासाठी की नोकरी मिळत नाही म्हणून कुठल्या कामासाठी जर तुम्ही आत्महत्या करत असाल तर ही योग्य नव्हे. तुम्हाला जर काय प्रॉब्लेम असतील तर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी संपर्क करा. मी माझा नंबर मी देत आहे तुम्हाला. मित्रांनो, तुमच्याकडून अशी एक अपेक्षा आहे की मुलांनी पोलीस भरतीमध्ये किंवा मिलिटरीमध्ये किंवा कुठल्या सामाजिक कार्यामध्ये जाताना तुम्हाला काही अडचणी आल्या तर माझी अकॅडमी सूर्या करिअर अकॅडमी म्हणून हडपसरमध्ये आहे. त्या अकॅडमीमध्ये तुम्ही बिनधास्त सामील व्हा आणि मोठे अधिकारी I P S, M P S, police भरती ह्यामध्ये तुम्ही प्र प्राधान्य देऊन स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचं नेतृत्व तयार करा आणि ह्या देशामध्ये असे तुम्ही तयार व्हा की तुम्हाला कुणी नडला नाही पाहिजे आणि देशाचं तुम्हाला राजकारण खेळता आलं पाहिजे. एखाद्याला शिक्षणासाठी वह्या नाहीत, पुस्तकं नाहीत, एखाद्याला पोलीस व्हायचं आहे तर ते पोलीस होता येत नाही, त्याला त्याला बाहेरचं मार्गदर्शन किंवा प्रशिक्षण केंद्र लावावं लागते. त्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी डायरेक्ट माझ्याकडे यावे. माझी स्वतःची अकॅडमी आहे आणि त्या अकॅडमीच्या मार्फत किंवा शैक्षणिक दृष्टिकोनातून जर कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर ती अडचण मी पूर्ण करण्यासाठी मी जबाबदारी घेत आहे. तुम्हाला माझी तळमळीची एकच विनंती आहे की आरक्षणासाठी किंवा क नोकरी मिळत नाही म्हणून किंवा कर्जबाजारी झालं म्हणून अशा कुठल्या गोष्टीसाठी जर तुम्ही आत्महत्या करत असाल तर हे करू नका. आत्महत्या हे सर्वश्रेष्ठ नाही आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला काय अडचण येत असेल तर त्याने तुम्ही मला माझ्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न पंचावन्न एकोणतीस, राहणार हडपसर, पुणे, सूर्या करिअर अकॅडमी.